सध्या महाविकास आघाडीचं.
महाविकास आघाडी.
हो, परभणीचा सध्या आमदार राहुल पाटील येणार. 100%.
कशामुळे?
कामं चांगली आहे साहेबाची. हो.
आम्हाला तर जास्त वर्चस्व यांचं राहुल पाटीलच वाटते.
वारं तर वाटायले मशालीचं. राहुल पाटील येतील. कारण काम चांगले.
आम्ही राहणार परभणीचीच आहे.
राहणार Parbhani.
हा, इटलापूर महिला नवा मोंढा.
बर, मग काय मतदान कुणाला कर, म्हणजे कोण निवडून येईल वाटतं?
आम्हाला वाटतंय येते तर हेच येते, भाऊच येते, राहुल पाटील.
राहुल पाटील.
हा.
कशामुळं?
कारण ते ना नादर काम केलेले आहेत, लंगड्या लुळ्याचे, हा, जे पगारीचे, जे विधवा बाया आहेत त्याचे, ते ना नादर काम केलेले आहेत आणि आम्हाला वाटतंय तेच येते.
बर.
वार सध्या हे राहुल पाटलाच दिसायला.
राहुल पाटील. कशामुळं?
त्याच्यामुळे त्यांनी जरा काम केलेले आहेत.
राहुल पाटीलच येताला असा अंदाज आहे आमचा. त्याचं कार्याचं कामाची पावती आहे. त्याच्यामुळे ते राहुल पाटील येईल असं वाटतंय. तिसरा टर्न आहे त्याचा.
तिसरी टर्म आहे. दोन टर्म मध्ये कामं केलेत?
केलेत ना, बऱ्याच ठिकाणी केलेत.
बरोबर, आम्हाला चांगला माणूस म्हणजे आम्हाला राहुल पाटील साहेब नंबर एक आहेत. सुशिक्षित माणूस आहे, कुठला करप्ट माणूस नाही, कुठला शौकीन माणूस नाही. राहुल पाटील आम्हाला खासदार म्हणून सुद्धा पाहिजे. अगर खासदारला त्यांना चान्स नाही भेटणार सध्या, पण खासदार म्हणून बी राहुल पाटीलच पाहिजे आम्हाला, तर विकास होईल.
काय वाटतं, कोण निवडून येईल वाटतं?
मशाल येईल.
मशाल. कशामुळे?
कामं भरपूर केलेले आहेत.
बर, सध्या मशाल विरुद्ध बाण आहे, काय वाटतं?
मशाल विरुद्ध बाण जरी असला तरी सर, पण कामं भरपूर केलेले राहुल पाटील साहेबांनी.
बर, 10 वर्षात खूप कामं झाली.
हो, कामं भरपूर केले. ग्रामीण भागात बी कामं भरपूर झाले सर.
बर, नाही नाही, परभणीत कोण निवडून येईल मग?
Parbhani में मशाल.
बरं, 10 वर्षे आमदार होते राहुल पाटील, काही कामं केले?
हा, केले ना, केले. चांगले कामं केले, रोडाचे काम केले, सगळे काम केले. जे जे कामं त्यांना सांगितले त्यांनी केले.
मशाल चालू आहे.
मशाल. कोण?
राहुल पाटील साहेब.
निवडून येतील?
होय.
काय त्यांनी कामं केले 10 वर्ष?
कामं केले नाही, अपंगाला ते रिक्षा वगैरे दिले आणि जे काही जे असते त्यांचे कामं पण केले. कॉलेज, मेडिकल कॉलेज केलं, त्यांना फ्री केले, बस फ्री केली.
आपल्यासोबत ताई आहे. ताई कुठले आहे? Parbhani. कोण निवडून येईल वाटतं?
राहुल पाटील.
राहुल पाटील. कशामुळे?
मतदान दिल्यावर राहुल पाटील येणार.
काही महिलांचे काही कामं केले?
केले केले.
कोण निवडून येईल वाटते Parbhani?
राहुल पाटलाचा आहे अंदाज.
कस काय?
आहे जरा चांगलं, मन चांगलं आहे त्याचं.
मन चांगलं आहे. तुम्हाला काय अनुभव आला?
अनुभव आला म्हणजे मी तर टक्कल पडलं मग एवढं म्हटलं. वय जरा बघा ना केवढं आहे काय.
हो.
आमच्याकडे रोड गिड केले चांगले. हो, चांगलं आहे काम.
Parbhani आमदार राहुल पाटील.
कशामुळे?
येतात, त्यांचं काम चांगलं आहे, कॉन्टॅक्ट आहे चांगले,
10 वर्ष झाले ना त्यांना आमदार?
झाले ना, काय हरकत नाही.
तिसरी टर्म पुन्हा आणि
पुन्हा येणार.
राहुल पाटील.
राहुल पाटील.
हो.
कशामुळे?
कार्य आहे ना.
अरे हो. कोण निवडून येईल वाटतं?
आता तर काही सांगता येणार नाही, बहुतेक राहुल पाटील येतील असं मला
राहुल पाटील येतात.
डॉक्टर राहुल पाटील येतील असं वाटते.
कशामुळे?
कशामुळे? कारण की सिंपतीची लाट आहे त्यांच्यासोबत आणि महाराष्ट्राची जनता ही शिकलेली आहे, सज्ञान आहे. खरी शिवसेना कोणाची ही माहिती आहे त्यांना. किती जरी खोटं पटवून दिलं, खरं काय हे सामान्य जनतेला कळते.
कोण निवडून येईल वाटतं?
मशाल.
मशाल. बरे, आमदार 10 वर्ष होते राहुल पाटील, काही काम केले?
काम आहेत ना बरेच, त्यांचे मेडिकल कॉलेज आहे आणि बरेच त्यांनी सुविधा केलेल्या आहेत. रोडाचं काम असन, मेडिकल कॉलेज आहेत, तरुणांना काम आहे, असं बरंच त्यांचं 10 वर्षात काम आहे.
कोण निवडून येईल वाटते Parbhani?
राहुल पाटील.
राहुल पाटील. कशामुळे?
मला असं वाटते त्यांच्या ते आल्यानंतर थोडा विकास झाला आहे. MBBS college, private college झालं त्यामुळे.
सध्या एकंदरीत राहुल पाटील साहेबांनी जे काय मागच्या 10 वर्षात जे काय त्यांनी काम केलेलं आहे अपंगासाठी किंवा तुमच्या ज्येष्ठ मंडळीसाठी, ह्या सगळ्या कामकाजामुळं आणि त्यांचा जो संपर्क आहे सर्वसामान्य माणसापर्यंत, त्याच्यामुळं लोकांचं अडीअडचणी सोडवण्यासाठी त्यांचा नियमित पाठपुरावा असतो, कामकाजाची पूर्तता करतात, त्याच्यामुळं जास्त चान्सेस राहुल पाटील साहेबाचेच आहे.